नमस्कार मंडळी, मी अजिता. जगात भारी आपली रत्नागिरी, बरोबर? आज रत्नागिरीजवळील गोळप गावातील हरिहरेश्वर मंदिर या ठिकाणी आपण आलो आहोत. या मंदिराला जुना इतिहास आहे. कोंदणात बसवलेला हिरा असतो ना, तसं हे मंदिर आहे. हे बघताना तुम्हाला सुद्धा जाणवणार आहे. मंडळी, हे प्रदीप पटवर्धन सर, जे गोळप येथील रहिवासी आहेत, त्यांची गजानन महाराजांच्या देवळात माझ्याशी अचानक भेट झाली, अगदी देवासारखी. त्यांनी स्वतः मला हे मंदिर नेऊन दाखवलं. इतकंच नव्हे तर संपूर्ण मंदिराचा इतिहास, प्रत्येक गोष्ट, आख्यायिका असं सर्व सांगितलं. त्यांनी स्वतःचा अमूल्य वेळ आम्हाला दिला. खरंच त्यांची मी शतशः आभारी आहे. या मंदिराकडे जाताना हा जो रस्ता बनवलेला आहे, या पायऱ्या भक्कम आहेत, म्हणजे ज्येष्ठ नागरिकसुद्धा अगदी व्यवस्थित या देवळापर्यंत सहज जाऊ शकतात. या मंदिराच्या आवारामध्ये येऊन एक प्रकर्षाने जाणवलं ते म्हणजे येथील अमाप शांतता. शहराची धावपळ, दगदग, प्रदूषण या सर्वांपासून हे गाव एका साईडला असल्यामुळे एक वेगळीच शांती आणि प्रसन्नता आहे.
एक नंबर. अशीच देवळं सगळ्यांना आवडतात.
मंदिरामध्ये सुरुवातीलाच आपल्याला हा हॉल लागतो आणि हे बाजूला गरुड मंदिर आहे. फार क्वचितच एखाद्या मंदिरामध्ये आपल्याला याचं दर्शन होतं. याच्या अगदी बाजूलाच ही मोठी तुळस आहे जी आपलं लक्ष वेधून घेते. सकाळी किती छान सूर्याची किरणं या तुळशीवर पडली आहेत बघा, प्रसन्न वाटतं आहे. देवळाच्या अगदी बरोबर हे त्रिपुर आहेत. त्रिपुरी पौर्णिमेला या परिसरात संपूर्ण झगमगाट असतो. आणि हे मंदिर, चला तर मग आपण मंदिरामध्ये जाऊया. देवळामध्ये प्रवेश केल्या केल्या आपलं लक्ष जातं ते या पताकांकडे. माझ्या संपूर्ण आयुष्यात मी इतक्या सुंदर पताका पाहिल्या नव्हत्या. या मंदिरामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्या वेगवेगळ्या मूर्ती आहेत. बाजूच्या दोन्ही मूर्त्यांना एकच मुख आहे आणि मधल्या मूर्तीला तीन समोर आणि पाठीमागे एक अशी चार मुख आहेत. या मंदिराचं हेच वैशिष्ट्य आहे आणि यासाठीच हे मंदिर प्रसिद्ध आहे. साधारण 300-350 वर्षांचा जुना इतिहास या देवळाला आहे.
या देवळात असणाऱ्या या पताका आहेत ना, माझ्या संपूर्ण आयुष्यात मी इतक्या सुंदर पद्धतीने सजावट केलेल्या पताका पाहिलेल्या नाहीत. अप्रतिम काम केलेलं आहे. आपण कितीतरी वेळ या पताकांकडे पाहत बसतो, त्या इतक्या कलात्मक पद्धतीने लावलेल्या आहेत ना, आणि सेम डिस्टन्स दिसायला, त्याचं सुशोभीकरण, त्याचे रंग, किती विचारपूर्वक हे काम केलेलं आहे. या पताका या मंदिराच्या सौंदर्यात विशेष भर टाकतात. डोळ्यांना खूप प्रसन्न वाटतं. पूर्वीच्या काळचं हे बांधकाम काय अप्रतिम आहे बघा. लाकडापासून केलेली ही अंतर्गत सजावट, आणि त्यावेळी हे सर्व हातांनी व्हायचं बरं का. त्यावेळी आतासारखी बरीच साधनं नसायची, पण तरीही बघा यांचे आकार, यांचं ठराविक अंतर राखून केलेलं काम किती अप्रतिम आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा जो साधेपणा आहे ना, तो या सर्वांनी किती छान जपला आहे. मला ज्यांनी हे मंदिर दाखवलं ते पटवर्धन सर आपल्यासोबत आहेत आणि ते आता या मंदिराबाबत आपल्याला माहिती देतील. सर नमस्कार.
नमस्कार. हे मंदिर साधारण 300-350 वर्षापूर्वीचं पुरातन मंदिर आहे. इथे ह्या मूर्ती काशीवरून आणल्या गेल्या अशी आख्यायिका आहे. या तीन ब्रह्मा, विष्णू, महेश अशा वेगवेगळ्या मूर्ती आहेत आणि मधल्या मूर्तीला चार मुखं आहेत. इथे डाव्या बाजूला गणपतीचं हे आहे, मूर्ती आहे, उजव्या बाजूला अनंताची मूर्ती आहे. ते श्रींच्या पादुका आहेत. आणि इथे उत्सवाची परंपरा कार्तिक शुद्ध दशमी ते प्रतिपदा असा उत्सव असतो. 135 वर्षाची नाटकाची परंपरा आहे इथे, ती अजून अखंडित चालू आहे आज तागायत.
ग्रेट, खूप खूप छान. सरांचे मनापासून आभार. कमाल आहे हे मंदिर. किती गोष्टी टिपून घ्याव्यात ना हे आपल्यालाच समजत नाही. इतकं आपण बेभान होऊन जातो. आपले डोळे येथील प्रत्येक कलाकुसर टिपून घेत असतात आणि मनाच्या कोंदणात साठवून ठेवत असतात. महेश प्रभाकर जोशी हे या मंदिराचे अध्यक्ष आहेत. सर्व ब्रह्मवृंद एकत्र येऊन सर्व उत्सव इथे साजरे करतात.
उत्सवाला इथे भरपूर गर्दी असते. मंदिराचा आवार आणि मंदिर प्रशस्त असल्यामुळे कितीही लोक आले तरी जागा अपुरी पडत नाही. हे तुम्हाला माहीतच असेल, समिधा होमासाठी वापरल्या जातात. किती व्यवस्थित ठेवलं आहे ना. इथे प्रत्येक गोष्ट स्वच्छ, सुंदर आणि प्रसन्न वाटेल असंच आहे. याच परिसरामध्ये मंदिराच्या अगदी बाजूला हे क्षेत्रपाळचं मंदिर आहे. तिथेच पुढे हे छोटंसं देवीचं मंदिर आहे. प्रत्येक छोट्या छोट्या मंदिराची सुद्धा रंगसंगती अतिशय विलोभनीय आहे. प्रसन्नता आणि प्रसन्नता नुसती तुडुंब भरलेली आहे या आवारामध्ये. या संपूर्ण परिसरामध्ये तुम्हाला शांत, रम्य, प्रसन्न आणि आल्हाददायक वाटणारा एक थंडपणा जाणवतो आणि याला कारण आहे आजूबाजूला असणारी हिरवीगार झाडं. हे बघा, हे बाजूलाच निवडुंगाचं बन पाहायला मिळतं. या ज्या पायऱ्या आहेत ना, इथून मंदिरासाठी आरत्या आणि भोवत्या येतात. किती छान हे काय काय बघायला मिळतं ना या मंदिराच्या आवारामध्ये. या समोरील रूम आहेत, तर त्या रूममध्ये उत्सवासाठी जे सामान लागतं ते व्यवस्थित तिथे जतन करण्यात येतं. शिवाय बाजूला मोठी पाण्याची टाकी आहे. मंदिराच्या आवारामध्ये स्वच्छतागृहसुद्धा आहे. किती दिमाखदार हे मंदिर दिसतं. आपल्याला स्वतःलाच प्रत्येक गोष्ट आपल्या नजरेमध्ये टिपून घ्यावीशी वाटते. खाली तळीकडे जाताना हा अश्वत्थ लागतो, पिंपळाचं जुनं झाड. बरेच वर्षांपूर्वीचं या झाडाला फांद्या खूप वाढल्या होत्या, म्हणून फक्त फांद्यांचं कटिंग केलेलं आहे. ही सर्व माहिती हे पटवर्धन सर देतात आहेत बरं का. मंदिरापासून अगदी एखाद्या मिनिटावर ही तळी लागते. सर सांगतात आहेत त्यांच्या लहानपणी या तळ्यामधूनच संपूर्ण उत्सवाला पाणी वापरलं जायचं, पण आता मात्र खास बोर पाडलेली आहे, त्याच्यामुळे आता बोरचं पाणी आहे आणि आपसुकच वापर कमी झाल्यावर थोडंसं पाण्यामध्ये स्वच्छता तितकी नाही उरली आहे. लहानपणी आपण फार श्रद्धाळू होतो नाही का?
प्रवाह बदलले असतील.
या गोमुखातून जे पाणी यायचं ते देवांच्या पायाच्या तिथून यायचं अशी एक श्रद्धा होती. आता यामधून पाणी येत नाही आहे, पण सरांच्या लहानपणी यातून पाणी यायचं.
आता काळाच्या ओघात पाळं वाढली झाडांची, त्याच्यामुळे ते प्रवाह बदलले.
मुखातून आलेलं पाणी ते प्यायलेले आहेत. आता काळाच्या ओघाप्रमाणे त्या पाण्याची दिशा कदाचित बदलली असेल. बाजूलाच ही अशी नदी आहे.
खूप छान वातावरण आहे सकाळचं.
पूर्वीच्या काळचं हे बांधकाम पाहून खरंच आश्चर्य वाटतं आणि त्यावेळी केलेली मेहनत आपल्याला सलाम करायला लावते. शांती म्हणजे काय इथे आल्यावर तुम्हाला इथल्या कणाकणात जाणवेल. मंदिराच्या चहूबाजूंनी हिरवीगार झाडं, शांत रम्य परिसर, अगदी पाण्याच्या बुडबुड्यांचा सुद्धा आपल्याला आवाज येतो, पक्ष्यांची किलबिल ऐकू येते आणि खरंच आपण प्रॉपर गावामध्ये आलेल्याचा आनंद आपल्याला मिळतो. या गावामध्ये 2 वेद पाठशाळा होत्या आणि परत एकदा सांगते, या
त्याच्या खालून पाणी ह्या अर्ध्यात येतं.
अच्छा
इथे खालून पाण्याची वाणी
गावाला प्रतिकाशी म्हटलं जायचं.
अच्छा, ग्रेट.
म्हणजे तेव्हा सुद्धा.
सर सांगत होते इकडून पाट येत होता पहिला आणि आता तो बंद झालाय.
सर प्रत्यक्ष सोबत होते, त्यामुळे अगदी बारीक सारीक माहिती या मंदिराबाबतची आपल्याला मिळालेली आहे. या रंगमंचाला 135 वर्षांची नाटकांची परंपरा आहे. फार पूर्वी जेव्हा सोशल मीडिया नव्हता, फोन नव्हता, TV नव्हते, त्यावेळी इथे मोठमोठी नाटकं व्हायची, मोठे कार्यक्रम व्हायचे आणि अमाप गर्दी असायची. छोटे छोटे स्टॉल लागायचे. सरांच्या लहानपणी अशा कार्यक्रमाला घरातून 50 पैसे मिळायचे, त्यातील सुद्धा कितीतरी पैसे उरायचे, कारण 1 आणि 2 रुपयाला मस्त चणे शेंगदाणे यायचे. त्यावेळचं अप्रूप फार वेगळं होतं, सुख होतं ते. त्यावेळची मजा अवर्णनीय होती. मंदिराच्या आवारातून बाहेर पडताना मन पाठीमागे राहत होतं, त्याला कसंबसं मी घेऊन आले. तिथूनच अगदी 2 मिनिटांच्या अंतरावर विठ्ठल रखुमाईचं हे देऊळ आहे. हे मंदिरसुद्धा असंच सुशोभित आहे, प्रसन्न आहे. रत्नागिरी पावस मार्गावरील गजानन महाराजांचं मंदिर, इथून अवघ्या 5 मिनिटांच्या अंतरावर हे रवळनाथाचं मंदिर आहे आणि तिथूनच अगदी बरोबर खाली हा रोड गेलेला आहे आणि तिथून अवघ्या 1 ते 2 मिनिटांच्या अंतरावर हे हरिहरेश्वराचं मंदिर आहे. रत्नागिरी शहरापासून अवघ्या 35 ते 40 मिनिटांच्या अंतरावर, गोळप फाट्यापासून अवघ्या 2 मिनिटांच्या अंतरावर
हे मंदिर आहे. शांती, प्रसन्नता, कलात्मकता, देवदेवतांचं दर्शन या सर्वाचा जर अनुभव आणि लाभ घ्यायचा असेल तर या मंदिराला अवश्य भेट द्या. Thank you, thank you so much.